अमरावती जिल्ह्यातील मोर्शी शहरात लोक न्यायालयाचा कार्यक्रम बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला. मोर्शी येथील न्यायाधीश खारोळे आणि खामरकर यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून लोक न्यायालयास प्रारंभ करण्यात आला. लोक न्यायालयात State Bank Morshi Lehegaon, Bank of Maharashtra, Central Bank Morshi Lehegaon यांनी शेतकरी कर्ज प्रकरणाची न्यायालयात तडजोड करून अडुसष्ट लाखाचा भरणा केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती मोर्शी तालुक्यातील त्रेपन्न ग्रामपंचायतींनी यात सहभाग नोंदवून पंधरा लाख वीस हजार रुपये वसूल करून कोर्टात पैशाचा भरणा केला. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी सुधाकर भिवगडे, बीडीओ उज्ज्वलाताई ढोले, सरकारी वकील यू बारबदे, वकील संघ अध्यक्ष जयंत ढोले, न्यायालय अधीक्षक तिरपुडे आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी ॲडव्होकेट मंगेश केकरे, ॲडव्होकेट जयंत ढोले यांनी न्यायालयाच्या कामकाजाची माहिती देऊन प्रतिक्रिया दिल्यात. यावेळी न्यायालयाचे सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिकारी, कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.